गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील पुराच्या पाण्यात पोहण्याचा धाडसी उपक्रम दरवर्षी घेतला जातो. दरवर्षी हा ग्रुप रुई बंधाऱ्यातून उडी मारून इचलकरंजीपर्यंत पोहत येत असतात. काल एकेचाळीस जणांनी उडी मारली, पण नदीकाठाला आल्यानंतर चाळीस जण होते. यातील अविनाश हा बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. त्याचा गेल्या चोवीस तासापासून शोध घेतला आहे. तो अजून काही मिळून आलेला नाहीये. तर सध्या इचलकरंजी आपत्ती व्यवस्थापन त्याचा शोध घेत आहेत. संततधार पाऊस पडत असल्यामुळे पंचगंगा नदीला पूर परिस्थिती निर्माण झाली. इचलकरंजी शहरातील पुराच्या पाण्यामध्ये धाडसी उपक्रम दरवर्षी हाती घेतला जातो. शहरातील एका ग्रुपने असाच उपक्रम आज हाती घेतला होता. हे एकेचाळीस जण रुईहून इचलकरंजी येथे पंचगंगा येथील एका बंधाऱ्यावरून सकाळी सात वाजता सर्वांनी एक साथ उड्या मारल्या व ते पोहत पोहत इचलकरंजीतील पंचगंगा नदीकाठावर असणाऱ्या वरदविनायक गणपती मंदिरपर्यंत पोहत येतात. पण काल सकाळी एकेचाळीस जण उड्या टाकल्यानंतर नदीकाठाला आल्यानंतर चाळीस जण असल्याचे निष्पन्न झाले. यातील अविनाश आपुगडे राहणार गणेशनगर हा पुरातून पोहत आलेला नसल्याचे समजले. यावेळी चाळीस जणांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी याची माहिती पोलिसांना व इचलकरंजी आपत्ती व्यवस्थापनाला दिले. यांत्रिक बोटीच्या साहाय्याने गेल्या चोवीस तासांपासून अविनाशचा शोध सुरू आहे, पण अजून अविनाश मिळून आला नाहीये. जर असाच पावसाचा जोर वाढला तर पंचगंगा पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होणार आहे. त्यामुळे शोध मोहिमेमध्ये अडथळा निर्माण होऊ लागलाय. अविनाश हा पट्टीचा पोहणारा होता, पण पुराच्या पाण्यामधून तो बाहेरच आलेला नाही. दरवर्षी हा धाडसी उपक्रम एका ग्रुपद्वारे घेतला जातो. अविनाश हा पंचगंगा नदीच्या पाण्यातून बेपत्ता झाल्याची माहिती मिळताच नातेवाईकांनी नदीकाठी एकच आक्रोश केला होता. सध्या अविनाशला शोधण्याचे काम युद्धपातळीवर आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख संजय कांबळे घेत आहेत. इचलकरंजी पंचगंगा घाट ते चंदुरुई नदीपात्रामध्ये यांत्रिक बोटीच्या सहाय्यानेही शोधण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. तर या घटनेमुळे इचलकरंजी शहरात खळबळ माजले.